निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
खूप छान वाटतंय. सगळ्यात मोठं प्राऊड स्वतःसाठी याच्यासाठी फील होतंय की मी kolhapurचं नाव, महाराष्ट्राचं नाव आणि पूर्ण भारताच्या देशाचं नाव एवढ्या जगाच्या उंच शिखरावरती घेऊन गेले आणि खूप प्राऊड फील होतं आणि खूप आनंदही होतोय. खूप गहिवरूनही आलंय. खूप साऱ्या भावना आहेत.
तुझा प्रवास कसा झाला आतापर्यंत?
खूप छान झाला. म्हणजे एकंदरीत तो प्रवास खूप खडतरही होता आणि फंड रायझिंग फंड रेझिंगच्या दृष्टीने पण तो खूप खडतर होता. पण kolhapur आणि महाराष्ट्राने खूप मदत केली या सगळ्यासाठी आणि मला असं म्हणायचं की असंच नेहमी प- माझ्या पाठीशी राहा आणि इथून पुढेही मला असंच सहकार्य लाभो.